एक मोठी बातमी आपल्या समोर येते. भाजपचं महापौरपद हुकलं, शिंदे करणार काँग्रेससोबत युती, सर्वात मोठा धक्का. महापालिका निवडणुकीमध्ये भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. राज्यात भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या, तर शिवसेना शिंदे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला आहे. परंतु जरी राज्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी देखील अनेक महापालिका अशा आहेत जिथे भाजपला स्वबळावर बहुमत मिळालेलं नाही. महापौर पदासाठी भाजपला आपल्या मित्र पक्षांचा पाठिंबा घ्यावाच लागणार आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्वच महापालिकांमध्ये महापौर पदासाठी जुळवाजुळव सुरू झालेली आहे. यामध्ये मुंबईसह अनेक महापालिकांचा समावेश आहे. त्यामुळे आता भाजपला यातील किती महापालिकांमध्ये आपला महापौर बसवण्यात यश येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान महापौर पदासाठी आकड्यांचं गणित जुळवण्याचा प्रयत्न सुरू असताना आता कोल्हापूरमधून मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे कोल्हापूर महापालिकेत शिवसेना शिंदे गट काँग्रेससोबत युती करण्याची शक्यता आहे. याबाबत आता काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी सूचक विधान केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये शिवसेना शिंदे गट काँग्रेसला पाठिंबा देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे आणि याबाबत सतेज पाटील यांना विचारलं असता पडद्यामागे सुरू असलेल्या घडामोडी जाहीर करू शकत नाही असं त्यांनी म्हटलंय. सतेज पाटील यांच्या सूचक विधानानंतर आता कोल्हापुरात काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाची युती होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.